जिल्ह्यात गेल्या 3 दिवसांपासून संततधार पाऊस कोसळत आहे. अशातच धरण पातळीत वाढ झाल्याने इसापूर धरणाचे गेट उघडल्याने पैनगंगा नदीला पूर आलाय. त्यामुळे उमरखेडच्या पळशी गावाला पाण्याने वेढा घातलाय. दरम्यान नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी आपत्ती विभागाच्या शोध पथकाने बचाव कार्य सुरू केले आहे. यवतमाळच्या उमरखेड तालुक्यातून वाहणाऱ्या पैनगंगा नदीपात्रात कालपासून इसापूर धरणातील पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने नदीला आलेल्या पुरामुळे नदीकाठच्या गावातील शेत शिवाराला फटका बसलाय. उमरखेड तालुक्यातील पळशी आणि संगम चिंचोली या गावांचा संपर्क तुटला. या ठिकाणी तहसीलदार यांनी गावात जाऊन गावकऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. तसेच नदीकाठावरील 30 ते 40 नागरिकांना गावातील शाळेत स्थलांतर करण्यात आले. या भागात परिस्थिती नियंत्रणात असून कुठलाही धोका नाही. तसेच इतर 5 गावात मंडळ अधिकारी व तलाठ्याद्वारे पूर परिस्थितीवर लक्ष ठेवले जात असल्याची माहिती उमरखेड उपविभागीय अधिकारी सखाराम मोळे यांनी दिली. गेल्या 3 दिवसांपासून उमरखेड तालुक्यात मुसळधार पाऊस कोसळत आहे. मुसळधार पावसाने पैनगंगा नदीला आलेल्या महापुरामुळे नदीकाठच्या पळशी गावाला पुराचा वेढा बसला. त्यामुळे गावकरी पुरात अडकले. प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याबाबत आढावा घेऊन बचाव कार्यासाठी जिल्हा शोध व बचाव कार्य पथक दाखल झाले असून नागरिकांना पुरातून सुखरूप बाहेर काढण्याचे कार्य सुरू आहे. अतिमुसळधार पावसामुळे पैनगंगेला आलेल्या महापुराने तसेच इसापूर धरणाची 13 दरवाजे उघडल्याने नदीकाठच्या गावामध्ये महापुराने थैमान घातले आहे. यामध्ये पळसी, संगम, चिंचोली, कोर्टा, चिखली, शिवाजीनगर तांडा या गावांना महापुराने वेढा घातलाय. त्यामुळे गावकऱ्यांचा संपर्क तुटला आहे. गावकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनाने पळशी गावात जिल्हा शोध व बचाव कार्य करणारी टीम पाठवून गावकऱ्यांना महापुराच्या पाण्यातून बाहेर काढण्याचे कार्य सुरू केले आहे.